पावसाळा सुरू होण्यापूर्वीच नदी नाले तुडुंब. हे लोहारा तालुक्यातील लोहारा कानेगाव जुना रस्ता असून येथील तलाव तुडुंब भरले आहेत. सध्या रोहिणी नक्षत्र सुरू आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वीच नदी नाले तुडुंब भरले आहेत. हे दृश्य आपण पाहू शकता. यंदाच्या वर्षी चक्क मे महिन्यामध्येच अवकाळी पावसाच्या तडाख्याने सर्वत्र पाणीच पाणी केले आहे. पावसाळ्यामध्ये थोड्याफार प्रमाणात पडलेल्या पावसामध्ये आता हे तलाव भरू शकतो, परंतु मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाच्या कहरमुळे कोरडे ठाक पडलेला तलाव आपणास भरलेला दिसत आहे. विहिरी देखील कोरड्या ठाक पडल्या होत्या, परंतु सध्या तुडुंब भरलेले आहेत. आता मात्र पावसाने उघाड दिल्यास शेतकरी आपल्या जमिनीची मशागती करू शकतात, परंतु ढगाळ वातावरणामुळे शेतकरी आपली मशागत थांबवली आहे. कारण मोठ्या प्रमाणात ओल झाल्यामुळे मशागत करता शेतकऱ्यांना येणार नाही. आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर कानेगाव लोहारा जुन्या रस्त्यातील तलाव तुडुंब भरले आहे.